नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर सगळ्यात आधी आपण कांदा अनुदानाबाबतची जी व्हायरल झालेली बातमी आहे ती पाहूयात. त्याच्यानंतर ही बातमी खरी आहे का खोटी हे सांगणार आहोत.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही बातमी महत्वाची. खरीपातील कांद्याला प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान सरकारकडून देण्यात आलेलं आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती, खाजगी बाजार समिती यांच्याकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार, मागणीनुसार 1 फेब्रुवारी ते 31 मार्च 2023 या खरीपातील हंगामामध्ये शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल दिले जाणार आहेत. जास्तीत जास्त 200 क्विंटलवर राज्य सरकारकडून अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की अशा प्रकारची जी बातमी आहे ती व्हायरल झालेली आहे. वरती तुम्ही कोपऱ्यामध्ये या बातमीची जी तारीख आहे ते देखील पाहू शकता की 9/2/2024 म्हणजे 9 फेब्रुवारी 2024ला ही बातमी ही टीव्हीवरती आलेली होती मित्रांनो. आणि ही बातमी भरपूर व्हायरल झाली, त्यामुळे शेतकऱ्यांकडून वारंवार विचारलं जात आहे की हे जे अनुदान आहे ते आता 2024मध्ये जो कांदा विकला आपण डिसेंबर 2023 असेल किंवा जानेवारी 2024मध्ये कांदा विकला आहे त्यासाठी आहे का? कारण मित्रांनो, यावर्षी देखील कांद्याचे जे भाव आहेत ते गडगडलेले आहेत. कांद्यासाठी 10 रुपये ते 15 रुपये प्रति किलो भाव हा भेटत आहे. कारण शेतकऱ्यांना वाटत आहे की हे जे अनुदान आहे ते याच कांद्यासाठी आहे मित्रांनो. आणि ही बातमी देखील झी 24 तासवरती दाखवण्यात आलेली आहे. परंतु नेमकं हे अनुदान कशासाठी आहे आणि ही बातमी आता का दाखवली गेली हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तत्पूर्वीच तुम्ही स्क्रीनवरती हा GR पाहू शकता मित्रांनो की हा GR 8 February 2024ला प्रकाशित करण्यात आला आहे. शासनाकडून हा GR देण्यात आला आहे मित्रांनो. वरती कोपऱ्यामध्ये तुम्ही विषय पाहिला असेल की सन 2022-23 या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबत या GRमुळे मित्रांनो ती बातमी देण्यात आली. परंतु हे जे अनुदान आहे मित्रांनो ते 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीमध्ये म्हणजे गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी कांदे विकले होते त्या शेतकऱ्यांना भाव हा कमी आला होता मित्रांनो. त्यामुळे ह्या ज्या अनुदानाची घोषणा ही गेल्या वर्षी करण्यात आली होती मित्रांनो. मात्र या अनुदानाचे पैसे, संपूर्ण पैसे हे अद्याप शेतकऱ्यांना मिळाले नव्हते. आतापर्यंत फक्त 24,000 रुपये हे प्रत्येक शेतकऱ्याला भेटले होते. तर राहिलेली जी रक्कम आहे ते मित्रांनो ती देण्यासाठी हा GR प्रकाशित करण्यात आला आहे आणि त्याच्यामुळे ही बातमी ही अशा प्रकारे देण्यात आली. तर या नवीन 2024 मध्ये किंवा डिसेंबर 2023 मध्ये जो कांदा विकलाय त्या कांद्यासाठी हे अनुदान नाही मित्रांनो. तर ही जी बातमी आहे ती गेल्या वर्षीचीच बातमी आहे, फक्त या GRमुळे ही बातमी देण्यात आली. तर तुम्हाला समजले असेल की हे जे अनुदान आहे ते आता फक्त जे गेल्या वर्षी रक्कम द्यायची राहिलेली शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचे पैसे मिळायचे राहिलेले आहेत मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना प्रति शेतकरी कमीत कमी 20,000 रुपये हे अनुदानाची रक्कम दिली जाणार आहे. तर नेमकं कोणत्या शेतकऱ्याला किती रुपये हे अनुदान भेटणार आहे याच्या संबंधीचा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तो आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. परंतु या वर्षीसाठी 2024साठी हे अनुदान नाही मित्रांनो, तर गेल्या वर्षीसाठी हे अनुदान आहे. तर ही बातमी एक प्रकारे फेक असल्यासारखीच आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, तसंच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.